गेल्या वर्षभरात भारताची इराणला होणारी निर्यात घटली आहे. पश्चिम आशियाई अर्थव्यवस्थेतील रुपयाच्या साठ्यात घट झाल्याने भारताची इराणला होणारी निर्यात गेल्या एका वर्षात घसरत आहे. पुढे जाऊन भूराजकीय तणाव, रशिया युक्रेन आणि इस्रायल हमास संघर्ष आणि रशिया आणि हमासला पश्चिम आशियाई देशाचा पाठिंबा लक्षात घेता इराणला निर्यात वाढवण्याची शक्यता भारतासाठी सोपी नसेल, या प्रकरणाची माहिती असलेल्या लोकांनी सांगितले. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून इराणमधील निर्यातीत घट झाली आहे. कॅलेंडर वर्ष 2023 मध्ये जानेवारी-ऑक्टोबर दरम्यान इराणला होणारी आउटबाउंड शिपमेंट जवळपास 44 टक्क्यांनी कमी होऊन $888 दशलक्ष झाली. ही घसरण प्रामुख्याने बासमती तांदूळ, उच्च दर्जाचा चहा आणि साखर, ताजी फळे आणि हाडेविरहित गोमांस यांसारख्या खाद्यपदार्थांमुळे झाली आहे. कॅलेंडर वर्षाच्या पहिल्या 10 महिन्यात बासमती तांदळाची निर्यात 42 टक्क्यांनी घसरून $553 दशलक्ष इतकी झाली आहे. भारताच्या इराणला होणाऱ्या निर्यातीपैकी 62% सुवासिक लांगग्रेन तांदूळ कारणीभूत ठरू शकतात हे लक्षात घेता आकुंचन मोठ्या प्रमाणावर झाले आहे. त्याशिवाय मध्ये भारताच्या बासमती तांदळाच्या निर्यातीपैकी पाचवा भाग इराणला पाठवण्यात आला होता. तेहरानवर अमेरिकेच्या निर्बंधांमुळे भारताने इराणकडून कच्च्या तेलाची खरेदी बंद केल्यापासून रुपयाचा साठा कमी होणे हे महत्त्वाचे आव्हान असल्याचे निर्यातदारांनी सांगितले. भारताच्या इराणबरोबरच्या व्यापारात आता प्रामुख्याने गैरमजूर उत्पादनांचे वर्चस्व असल्याने पश्चिम आशियाई राष्ट्रांकडून आयात करण्याची क्षमता कमी आहे. आम्ही इराणला फार्मास्युटिकल्स आणि कृषी उत्पादने यांसारख्या गैरमजूर वस्तू कशा निर्यात करू शकतो हे पाहण्याची गरज आहे. Federation of Indian Export Organisation चे महासंचालक DG आणि मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Ajay सहाय म्हणाले, भारताने यावर इराणशी संवाद साधला पाहिजे. सुमारे 17 ते 18 महिन्यांपूर्वी भारताला आशा होती की इराण अमेरिकेशी करार करेल आणि निर्बंध हटवले जातील. भारतीय आणि इराणच्या अर्थव्यवस्थेत अनेक पूरकता असल्याने हे भारताच्या बाजूने काम केले असते. एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने सांगितले, जर त्यांना तेल निर्यात करण्याची परवानगी मिळाली असती तर आमची निर्यात अनेक पटीने वाढली असती. तथापि, जेव्हा रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू झाले तेव्हा इराणने रशियाला पाठिंबा दिला. मग ते टेलस्पिनमध्ये गेले, अधिकारी पुढे म्हणाला.
जानेवारी-ऑक्टोबर दरम्यान भारत आणि इराणमधील द्विपक्षीय व्यापार 0.4 अब्ज होता. निर्यात $888 दशलक्ष होती, वार्षिक 44 टक्क्यांनी YoY, आणि आयात $529 दशलक्ष, 3.85 टक्क्यांनी कमी झाली.